Hello Sanjayji, hello Ashishji, hi, good evening. Good evening बोला. Good evening. हाय. अच्छा, काय ग सखू, बोला दाजीबा. ओ, तुम्हाला पण संजयजी दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. गोपाळकाला हो ना, मी आत्ताच जाऊन आली माता खिडकीला, म्हणजे श्रीकृष्ण भगवानच्या मंदिरात आणि शिवजीच्या गडगडेश्वर. बोला दाजीबा. हॅलो, हाय, बोला या. जय श्रीकृष्ण. यस. हॅलो.
<laughs> नाही, चिंकी नाव आहे त्याचं, चिंकी. चिंकी आणि मिंकी आहे एक. चिंकी मिंकी. माझा फेवरेट बावला आहे तो, फेवरेट बावला आहे माझा. हॅलो अशोकजी, हाय, बोला. हो, छान दिसते ना? येस. चिंकी. अशोकजी अमरावतीवरनं बोलते. Both are cute cute. अच्छा, हो शांतारावजी, thank you. Yes, both are cute. Chinki Pinky दोन्ही पण छान आहे माझे बावले. हो, येस, मला आवडतात मार्लिन, आवडतात मला बावले. माझ्या वाढदिवसाला सुद्धा गिफ्ट मला डोरा मिळालेली आहे. Dora, yes, Dora, she's Dora. माझा बर्थडे गिफ्ट आहे. Hello Niranjanji, hi. Yes. <laughs> Hello Farooqji, नमस्कार. Thank you like done केल्याबद्दल. Thank you, thank you. Hello, hi Pittu the rock, hi, बोला. गरमी भरपूर आहे आमच्याकडे आज, भरपूर ऊन होती. ए सी पण हवा हे नाही होते. हॅलो जयजी, हॅलो. हो हो Niranjanji, okay, bye bye bye. Hello Pralhadji, मी आत्ताच माता खिडकीला जाऊन आली. तुमचा नमस्कार सांगितला बरं का. Hello Atulji, hi. I am fine Jayji, I am fine. ओ श्रीराजजी, नमस्कार नमस्कार.
Oh, study abroad consultancy. Oh, hi, hello. Okay Pralhadji. Oh Shaukatji, oh thank you. Me too. जाताय का तुम्ही बाहेर? ते अवंतीच्या तिथे ते जा. बोला. ओ ओके. नमस्कार किशोरजी, नमस्कार. मी मी पाठ झाली यार अमरावतीची. अमरावतीची मॅडम पाठ झाली. जेवायला या की. या या, न यायला काय आहे? येऊ शकता जेवायला, न यायला काय आहे? हां, यस शौकतजी, नाईन्टीन इयर्स कंप्लीट. नाही, काल होता किशोरजी, काल होता, आज नाही यार. दोन दोन दिवस कुठे उपवास करणार मी? काल केला की दिवसभर, म्हणजे निरंकार. ओ okay my love. Singing beauty, hi. Shrirajji, कशाबद्दल काही पण? कशाबद्दल यार, कशाबद्दल? काही पण नाही नाही, नाराज नाही, ॲक्च्युली थकलेली आहे मी. काल पूर्ण कंटिन्यू रात्री अडीच वाजता झोपलो यार प्रल्हादजी, रात्री अडीच वाजता झोपलो आणि मेन म्हणजे दिवसभर कामं आणि आज झोप नाही आहे मला, म्हणजे झोपली नाही आहे मी, त्याच्यामुळे थकली आहे मी आज. गुड इव्हनिंग मनोहरजी. अ, शौकत जी, हम फोर्टी फाइव रनिंग है हमारा अभी. Oh my love, I am also शाकाहारी. आम्हाला एक पण चालत नाही बरं का.
हाँ, पूछिए पूछिए. सो सोमू जी, पूछिए, आप पूछ सकते हैं. <laughs> तेच ना. हो ना. श्रावण आम्ही तसे पण नाही खात किशोरजी, तसे पण नाही. आम्हाला अंड पण नाही चालत. अं, सोनू जी, आपका काम नहीं है मेरे लाईव्ह में. Okay, bye. कशासाठी जागृतीजी? लाईव्ह जे फॅन्स आहे त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करण्याकरता. ओके. जे आपले फॅन्स असतात ना, त्यांच्या त्यांच्यासोबत इंटरॅक्ट होतं ना तेवढं. Thank you Manoharji, thank you. Hello Sahyadri Pratishthan, मी अमरावतीवरनं आहे. आपण आपणचं ओपन झालंय ते. ओ जागृती, ओके. हो, माहीत आहे किशोरजी, मला आम्हालाही माहीत आहे. आमच्याकडे आमच्याकडे पण महालक्ष्मी वगैरे बसतात ना, आम्हाला पण नाही चालत. हाँ, आएंगे शौकत जी, आएंगे जरूर. सह्याद्री प्रतिष्ठान, कशाची तयारी यार? हॅलो अश्विनीजी, हाय. दहीहंडीची? ओ दहीहंडी हो, मी जात नाही यार, बघायलाही नाही जात. दहीहंडी बघायला जात नाही मी. मंदिरात गेली होती मी आता. जागृतीजी, माझं नाव मेघा काळे आहे. ओ मायला अंजनगावचे का? अंजनगाव सुरजी. आज गरमी भरपूर होत आहे आमच्याकडे, ऊन आहे यार आज. अच्छा, ओके ओके. अं, मी क्लासेस घेते जागृतीजी, मी क्लासेस घेते पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचे, I T and computer branch. Okay. Oh thank you Shaukatji, thank you. हो मॅडम आहे यार, ट्वेंटी एट इयर्स झाले मला, अठ्ठावीस वर्ष. जागृतीजी, अमरावतीवरनं बोलते, अमरावती. हॅलो कल्याणजी, हाय, नमस्कार. नमस्कार, बोला, कशा आहात आपण? कशा आहात?
ओ रवींद्रजी. ओ अच्छा शौकतजी, thank you. Hello पिल्ल्या, मी अमरावतीवरनं बोलते. मारू नका. ओके, केला नाही. नाही कल्याणजी, वेळ नाही बदलली आहे. नऊला येणार आहे मी लाईव्हला. नाईन ओ क्लॉक नाईन लाईव्हला येणार. आता मी ॲक्च्युली मंदिरात गेलेली, तयारी केली होती, तर म्हटलं चला लाईव्ह घेऊया थोड्या वेळ म्हणून. Thank you Surajji, thank you. अच्छा ओके, हो का? अच्छा, नेहमी सुंदर दिसते. ओ thank you. आहेच मी सुंदर. <laughs> श्रीराजजी. अं, दादा का प्रॉपर्टी ब्रोकरशिप आणि शेती. माझं गाव तिकडेच आहे बरं का, येसुर्णा, असदपूरजवळ. अच्छा, धुळ्यावरनं बोलताय का रवींद्रजी? ओके, फर्स्ट टाइम आलात का रवींद्रजी माझ्या लाईव्हला? फर्स्ट टाइम आलात का तुम्ही? ओ <laughs> मस्त लाजते का? ओके. हो ना श्रीराजजी, I know, मला माहीत आहे की. अं, किरणजी नाही कळलं मला. ओ thank you Shaukat ji, thank you, thank you. Manohar Singh ji, सभी बोलते हैं कर दो, आपको कुछ नहीं हो जी, सब कर सब्सक्राइब कर दो. अच्छा, हम नहीं बोलते हैं. न, नहीं, जिनको करना है वो कर देते हैं मनोहर जी, सभी बोलते हैं लाइक सब्सक्राइब कर दो. यस यस, नहीं हम नहीं बोलते हैं. बोले क्या मनोहर जी? बोल दे. केस स्टाईल मस्त आहे माझ्या केसांची, हो ना. आप हमारी कमेंट नहीं पढ़ती है, असल मराठी वराडी. नहीं नहीं, पढ़ती हूँ यार, मैं सबकी कमेंट पढ़ती हूँ. चाय पीने, मैं चाय नहीं पीती हूँ शौकत जी, हम चाय नहीं पीते हैं. अमरावती महाराष्ट्र, अमरावती महाराष्ट्र से है.
मसालुद्दीन दिन. ओ हो हो किरणजी, yes yes. Hello, hi Yogesh ji. अ, नहीं, अ, हम ग्रीन टी लेते हैं शौकत जी, green tea. Yes Prahlad ji, thank you. O Jai Khandesh Ravindra ji, Jai Vidarbha. Okay, I am from Amravati, Vidarbha, but Jai Maharashtra यार. ऑब्झर्व म्हणजे ओव्हरऑल. ओके. सकाळ. अच्छा, ग्रीन टी बना लेंगे. Okay okay. WhatsApp number मी देत नाही ना यार कल्याणजी, मी कोणालाच देत नाही नंबर. माझा कॉलिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे. फिल्मी दुनिया, गुड इव्हनिंग. अमरावतीवरनं बोलते आहे. हेअर कट ना, स्टेप कट आहे यार, स्टेप कट, स्टेप कट आहे. Hello Arunji, thank you for red rose, thank you. आके पीछे डोलते हो भौरों की तरह, क्यों देखते हो हमको बेसब्रों की. ओ thank you Shaukat ji, thank you. Hello Binil ji. O Binil, very nice name यार, very nice name. First time सुना है मैंने नाम बिनिल. मॉडेल? नो <laughs> not model यार, not model. Language Irony हो का?
अच्छा गोड. हां, पाटलाची पोरगी पळून. ओके. हॅलो कल्याणजी, हाय बोला. ओ thank you Manoharji, thank you, thank you. Hello साहेबरावजी, तुझं वजन वाढले का ताई? थोडं कमी करा. हो, आणखी चांगले दिसणार. येस, करते की. ग्रीन टी सुरू आहे साहेबरावजी. हो ना, आणखी छान दिसणार. बिनील जी, फर्स्ट टाइम आए हो आप हमारे लाइव में? ओ thank you Ashish, like done केल्याबद्दल. Yes, necklace Suhasji, हाय सुहासजी. मला वाटलं तुम्ही नेकलेस म्हणताय का? हाय बोला. हो आहे, तशीच भारी आहे मी. येस, पण त्यांचं बरोबर आहे, थोडी रोड झाली तर आणखी छान दिसणार मी. वजन गेन झालं आहे ॲक्च्युली, पुट ऑन झालं आहे. मध्ये आजारी होती ना, तर त्याच्यामुळे टॅबलेट खाऊन जरा झोप यायची जास्त, त्याच्यामुळे. पण मलाही वजन कमी करायचं आहे, आणखी छान दिसणार मग मी. हो ना. जेवण आज जेवण नाही केलं मी सुहासजी, जेवण नाही केलं आज. ॲक्च्युली कालचं जे होतं ना, भरपूर सारं होतं. <laughs> नो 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 विस्की यार, नो विस्की. ग्रीन टी छान आहे माझी, माझी ग्रीन टी छान आहे की. ओ thank you Manoharji, thank you. आत्ताच गेले बाहेर प्रल्हादजी, आत्ताच बाहेर गेले. ॲक्च्युली माता ठेकीच्या मंदिरात ना आलो आणि गडगडेश्वरला गेलेलो शिवजीच्या मंदिरात, आणि त्यांना चहा करून दिला मी आणि ते बाहेर गेले. साडी ना, हो, येस, माझ्या सगळ्या साड्या सुंदर असतात.
ब्लाऊज ना, या ब्लाऊज तर झक्कास. यस. <laughs> क्यों आगे पीछे डोलते हो भौरों की तरह, क्यों मुझको बेसब्रों की तरह. ओ श्री, हॅलो, वफादार दासी का प्रणाम. ओके श्री, ओके. अशोक जी अमरावतीवरनं बोलते, अमरावती. संभावना कैसी है श्री, और तुम कैसी हो? अप्सरा, <laughs> अप्सरा आली नटू नथटू. <laughs> मला येत नाही यार गाणे. ओ नाशिकवरनं का अशोकजी? ओके. हॅलो मोहम्मद जी, बोलिए. अच्छी है, ओके. ड्रेसमध्ये, okay. Nine o'clock, at nine o'clock, okay. नऊ वाजता ड्रेसमध्ये. हम ठीक है मोहम्मद जी. गाणे ना, येस, मला आवडतात गाणे म्हणायला, पण मला गाणे पाठ होत नाही. ओ thank you Manohar ji, आपको हमारी बातचीत बातें अच्छी लगी तो ओके. आ, कुछ ना कहो. Hello Suresh ji, hi, good evening. Amravati Maharashtra से है यार. <laughs> मॅक्सी नाही. हॅलो एकनाथ जी, मॅक्सी नाही घालत यार मी. I am fine Suresh ji, I am fine. Tejas ji, आज नाही जेवण नाही केलं यार आज मी. बाय गॉड, बहुत ही खूबसूरत लग रही हो साड़ी में, so sweet and smart, love you. Okay, thank you Suresh ji, love you too. Okay. हो का? ओके. <laughs> अमरावतीला पाऊस नाही आज, भरपूर ऊन होती, भरपूर प्रमाणाच्या बाहेर ऊन होती आज.
अमरावती महाराष्ट्र से हूँ सुरेश जी. नमस्कार कल्याणजी, नमस्कार, बोला. अशोकजी, आज अमरावतीला भरपूर ऊन होती यार, पाऊस काहीच नव्हता आज. आज ॲक्च्युली तसा पाऊस पाहिजे होता, दहीहंडी होती ना, दहीहंडीला येतो पाऊस, पण आज तर पाऊस काहीच नव्हता. आज कंटिन्यू ऊन होती. आता मला मी थकली आहे तर मला झोप येत आहे आता. अच्छा, हो का? नाशिकमध्ये पाऊस नाही आहे का? ओके. ते हो की तरह. हो, भरपूर कामं. हॅलो पोपटरावजी, बोला. हॅलो दत्तात्रयजी, हाय, बोला की. हॅलो जॉय एडिट. हो, मध्ये होता, आज नाही आहे. अच्छा, आज होता. अच्छा, ओके ओके. <laughs> काय झालं असतं मेट, तुम्ही केले असते तर? सूरजजी, लव you यार, love you to. O okay. जेवण नाही, जेवण नाही केलंय मी आज. हॅलो दिनेशजी, हाय, बोला बोला. फर्स्ट टाइम आलात का दिनेशजी? नाव फर्स्ट टाइम वाचते मी. ओ वानू का कवर नहीं समझ में आया, आपने क्या लिखा है? कलकत्ता से हो क्या आप? You are from Kolkata? Me classes घेते गव्हाणेजी, कम पॉलिटेक्निक अँड इंजिनिअरिंग.
अरे हो ना, खरंच. अच्छा, you are from Kolkata. Okay. Hello Sameerji, hi. अमरावतीवरनं बोलते दिनेशजी, अमरावती. I am from Amravati, Maharashtra. Vanu Kavalya Kaval Kavalya. I am from Amravati, Maharashtra यार. ओ thank you Surajji, thank you. हम अच्छे हैं, हम अच्छे हैं समीर जी. ओके, चला थांबूया. नाईन ओ क्लॉक परत भेटूया. ओके, नाईन ओ क्लॉक. मी मजेत आहे दिनेशजी, तुम्ही सांगा, तुम्ही कशा आहात? हां, बोला बोला मेट, बोला, मी ऐकते आहे. अच्छा, पुण्यावरनं का? Okay. Yes, I know Hindi and Marathi also. I am Maharashtrian यार, I am Maharashtrian, that's why I know Marathi very well. Dineshji, ओ मस्त. Cool. Oh thank you, thank you. Okay, चला अं, थांबूया, संध्याकाळी भेटूया. Okay, nine o'clock. Okay, bye bye.